नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे वळीव लाडू. अतिशय जुना आणि खूप पौष्टिक असा हा पदार्थ आहे, पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण लागलीच रेसिपीला सुरुवात करूया. ठीक आहे,
मी इथे एका मोठ्या प्लेटमध्ये चार वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, दोन वाटी घेऊया आपण इथे बेसन पीठ आणि एक वाटी घेऊया आपण इथे ज्वारीचं पीठ. तीनही पीठं मी एकाच वाटीने मोजून घेतलेली आहेत. यानंतर आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा हळदी पावडर, चवीला अगदी थोडंसं मीठ आणि यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी तेल घ्यायचं आहे. तेल अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तेलाचं अगदी धूर निघेपर्यंत. तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर पिठावरती घालून घेतलेलं आहे मी आणि चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हलकंसं थंड झाल्यानंतर या पिठाला आपण हे सर्व तेल म्हणजेच मोहन व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पहा, पिठाचा अगदी छान असा मुटका होतोय, म्हणजे हे पीठ अगदी रेडी झालेलं आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. आता आपण हे पीठ अगदी पोळीसारखं भिजवून घ्यायचं आहे, फक्त पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ छान घट्ट भिजवून घेतलेलं आहे मी. याला आपण दहा ते पंधरा मिनिटाचा रेस्ट टाइम देणार आहोत. पीठ आपण झाकून ठेवूया. आता आपण पाहूया गुळाचे प्रमाण. परत एकदा सेम त्याच वाटीने मी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपण घालणार आहोत त्यामध्ये थोडंसं पीठ, अगदी पाव कप पीठ घातलेलं आहे मी, म्हणजेच पाव वाटी म्हणजे साधारणतः चार चमचे पीठ. आता आपण हे मिक्सरवरती पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही ते टेक्स्चर पाहू शकता याचे. पिठाला रेस्ट होऊन पंधरा मिनिट झालेली आहेत. हलकंसं तेल घालून यावरती परत एकदा हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण पिठातील अगदी थोडंसं पीठ घेऊन हे आता पोळपाटावरती पीठ आपल्याला वळून घ्यायचं आहे. हे पहा, मी ही जी प्रोसेस करते आहे किंवा ही प्रक्रिया करत आहे याला वळणे असे म्हणतात, म्हणूनच या लाडूला वळीव लाडू असं म्हणतात. आता या लाडूचे खूप वेगवेगळे शेप्स असतात, यामध्ये मला जे दोन ते तीन प्रकार माहीत आहेत मी ते आज तुमच्यासोबत शेअर करते. हे पहा, याच्यामधील हा एक पहिला प्रकार आहे म्हणजे शेप आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहूया. पीठ वळून घ्यायचं आहे, दोन्ही टोकं याचे जोडून घ्यायचे आहेत आणि हे पहा या प्रकारे असं गोल करून असं जोडून घ्यायचं आहे. हा झाला दुसरा प्रकार. हा देखील खूप छान दिसतो. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही इथे करू शकता. आता आपण तिसरा प्रकार पाहूया.
हे पहा, परत एकदा पीठ असं छान पोळपाटावरती वळून घ्यायचं आहे. याची दोन्हीही टोकं जोडून घ्यायची आहेत. हे पहा या प्रकारे, आणि याला असं सेंटरमध्ये घेऊन असं चिपकवून द्यायचं आहे. हे पहा, हा देखील वळीव लाडू किती गोड दिसत आहे. आता आपण याच प्रकारे सर्व वळीव लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदाच तयार करून ठेवले ना तरी देखील चालतात. इथे माझ्या मुलांनी देखील माझी मदत केली आहे वळीव लाडू तयार करण्यासाठी. तुम्ही याचे शेप्स आणि डिझाईनवरून पाहू शकता किती व्हेरिएशन्स आहेत त्याच्यामध्ये. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वळीव लाडू तळून घ्यायचे आहेत. एका बॅचमध्ये साधारणतः दहा ते बारा वळीव लाडू तुम्ही घालू शकता. आणि या वळीव लाडूचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला थोडंसं झाऱ्यांना हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे सेट झाल्यानंतर. आणि याला छान गोल्डन असा सोनेरी कलर आला की व्यव याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. हे पहा, थोडेसे अलटवून पलटवून घ्यायचे आहेत. आता कलर चेंज झालेला आहे. आता आपण जे पीठ मिक्स केलेला गूळ आहे तो यावरती घालून घेऊया. आता तुम्हाला इथे गोड प्रमाण कसं हवं आहे, जास्त हवं असेल तर तुम्ही थोडासा गूळ जास्त घालू शकता, कमी हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने घातला तरी देखील चालेल. हे मीडियम गोड होतात. हे पहा, आता आपल्याला गूळ छान वळीव लाडूला कोट होत आहे. हे पहा किती सुंदर असे हे वळीव लाडू तयार झालेले आहेत. गूळ अगदी छान कोट झालेला आहे. काढून घेऊयात आपण. आणि जो हा गूळ कढईमध्ये राहिलेला असतो ना, तो आपण एक चहा गाळणीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा काढून घ्यायचा आहे, थोडासा राहिला तरी हरकत नाही. आता आपण सेकंड बॅच घेऊया तळायला. यामध्ये मी आता तुम्हाला प्लेन गूळ घालून दाखवते. प्लेन गूळ घातल्यानंतर हे वळीव लाडू जे आहेत ते सॉफ्ट तयार होतात आणि जे आपण पीठ घातलेले आहेत ते थोडेसे क्रंची तयार होतात. तुम्हाला जोही प्रकार आवडेल तो तुम्ही करा, अतिशय छान लागतात दोन्हीही. आणि हे वळीव लाडू तुम्ही तर नक्की करा आणि ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, पारंपरिक रेसिपी आवडतात की नाही ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याच पद्धतीने आपण सर्व वळीव लाडू तळून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला तो सांगायला विसरू नका. धन्यवाद.